पाहिजे.
नका. झोप आले.
शिकव नाही नाही झोप नाही, मी विचार करत होतो
हा मग शिकवा.
काय शिकू. तपकीर आणलं का कोणी?
नाही शिकवायचं.
शिकायचं कसं मग?
हा
तपकीर नाकात वडल्या शेवट माणसाला शिकाय येत नाही. आणलं का कोणी? हा मग तू उठून जरा गोष्ट सांग बरं.
काय
हा गोष्ट सांग की कुठली तर सांग की एक गोष्ट, मग मी तुम्हाला शिकवतो. हा
सधी उठ तू.
तो को- गोष्ट कोणाला सांगायची?
हा
हा चल सांग, स- सदे सद सांगतो. हा
तीन मुंग्या असते त्या, एक काली, एक पांढरी,
अं, हे द्या, माईक द्या.
बोल दोन
एक लाल.
हा थांबा थांबा थांबा.
माईक माईक धरून बोल.
अरे
लावू नको असं तर. हा बोल.
आ- आ- ला- लांब ना असं. हा बोला.
तीन मुंग्या असते त्या, एक काली, एक लाल, एक पांढरी.
हा
काली मुंगी आणि लाल मुंगी, काली मुंगी आणि पांढरी मुंगी.
आफ्रिका, अमेरिकन, साऊथ आफ्रिका, तीन मुंग्या म्हणजे तिन्ही देशातल्या तीन मुंग्या झाल्या.
लाल मुंगीला विचारते ती लाल का? लाल मुंगी म्हणते मी दुसऱ्यांचं रक्त पिते म्हणून मी लाल. आणि लाल मुंगी लाल मुंगी आणि काली मुंगी पांढऱ्या मुंगीला विचारते ती युरी पांढरी का?
माझ्याकडे नको, इकडे इकडे.
ती म्हणते मी फेरून लावले लावते म्हणून मी लाल मी गोरी.
काय?
आणि पांढरी मुर पांढरी मुंगी आणि लाल मुंगी काळ्या मुंगीला विचारते ती युरी काली का? काली मुंगी म्हणते मी लाल पिते म्हणून मी काली.
वा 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 वा.
म्हणजे ते म्हणजे ते ती ती म्हणजे आफ्रिकन असेल, काली मुंगी आफ्रिकन असेल आणि लाल मुंगी अमेरिकेची असेल आणि पांढरी मुंगी साऊथ आफ्रिकेची असेल.
हा ओहो बापरे.
Right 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 right.
बरोबर आहे.
तीन प्रकारच्या, तीन कलरच्या तीन मुंग्या सांगितल्या.
आता पप्पा
आता हा आता दुसरी दुसरी गोष्ट कोणाला येते?
ए,
याला
गाणं गाणं गाणं.
हा, या चला या या ऐका. हा, काही दंगा करायला नाही कोणी. हा माईक माईक असा हातात. हा हा राईट. हा चला.
अरे हातात धर क्या. असं म्हणू का?
ए, दमा ना माईक माईक मध्ये बार आवाज येईल.
हा बाजू बाजू
गुलाबाचं फूल उमललं, त्या माझ्या मम्मीला आवडलं.
काय?
ती माझी मम्मी प्रेमाची, घागर भरली तुपाची, तूप सगळे सांडले, मम्मी पप्पा भांडले, मी गेले सोडवायला, मलाच लागले बोलवायला.
हो. I I I, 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 वा वा.
हा, मस्त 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 मस्त, इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग, खूप छान खूप छान. हा, माग सोडून बस दादा, माग सोडून.
आता कोणाला?
हा, लात लागून माझे.
आता मास्तर.
हा, तर आता अं, दुसरी गोष्ट कोण सांगणार? खूप छान छान असावी.
मार.
आपल्या पावसाची गोष्ट कोणाला येते का? कोणाला येते का?
मला गाणं
बरं ठीक आहे, मी सांगतो पावसाची गोष्ट. म्हातारी म्हणून गोष्ट आहे, ऐका, तुम्हाला मज्जा वाटेल, मज्जा. म्हातारीची गोष्ट पावसावरून, गरीबाचा पाऊस.
एक नंबर.
तर मित्रांनो रानमाळात अं, तर मित्रांनो रानमाळामध्ये एक छोटस झोपडी होती. अशा झोपड्या बारा ते तेरा म्हणजे आटंगवाना जंगलामध्ये. तर खूप काही दिवस ती म्हातारी कष्ट करत होती. ऐका बरं का, ती म्हातारी खूप काही दिवस कष्ट करत होती. तर कष्ट करता करता म्हातारीनं दारामध्ये पेरवाचं झाड, आंब्याचं झाड, पिपरणीचं झाड, हुंबराचं झाड ह्या पद्धतीचं पाच फळांची झाडं अशी लावली होती.
नाही मारते ती मारते ना.
आता तुम्ही म्हणताला पेरवाला, पेरव तुम्ही खाल्लाय का मित्रांनो कधी? हा राईट, पेरवा. तर आता पेरू खाल्लाय, हुंबूर खाल्लाय का तुम्ही?
होय,
होय. नाही.
मी खाल्ला,
अरे तुम्ही हुंबूर खाल्ला नाही?
मी खाल्लाय खाल्लाय
मी खाल्लाय.
अरे हुंबूर, त्या हुंबराची एक जर फांदी तोडली तर त्या हुंबराच्या फांदीतून पाणी येतंय.
मी नाही खाल्लाय.
ती पाणी आपण पाणी पितोय ना, त्याच्यामध्ये अं, खूप घाण पाणी असतंय, त्याच्यामध्ये पावडर वगैरे टाकून ती केमिकल ती घाण खाली बसवलं जातं आणि शुद्ध पाणी आपण पितो. ते पाणी फिल्टर म्हणतात त्याला, बरोबर का नाही? बरोबर का नाही? हा, त्याच्या सुद्धा शंभर पट्टीनं त्या हुंबराच्या झाडामध्ये पाणी शुद्ध असतं.
हा.
ही कोणी पेलं नाही, ही मी पेलेला आहे ओरिजिनल मध्ये, रिअल मध्ये.
बरोबर.
माझ्या हुंबर नाही इलेक्ट्रिक वायर, त्या वायरीला ती झाड फांदी चिटकत होती.
हा हा हा.
मग पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर आता दारातच झाड आहे, बरोबर का नाही?
होय.
मग आता पाऊस पूर्ण पडतोय, वायरीला दोन्ही वायरीला अशी फांदी चिटकलेली आणि पा- फांदी चिटकल्यामुळं शॉर्ट व्हायला लागला. शॉर्ट झाल्यामुळं जमिनीत आर्थिंग यायला लागलं. आम्ही भिलो, आता करायचं काय? आम्ही वायरमॅनला फोन करून सांगितलं, या अशा असं प्रॉब्लेम झालाय, काय करायचं? त्या मग त्यानुसार त्यानं येऊन लाईट बंद केली आणि झ- झाडाची फांदी आम्हाला तोडायला लावली. फांदी बारकी का सारखी बाळानो, या मोठी बुडका आणि गोल घेरा लांबडी लचक फांदी. त्या डाळीच्या आश- अं, सावलीमुळं आम्हाला खूप छान वाटायचं उन्हाळ्यामध्ये. गारवा खूप सुंदर आणि खूप छान वाट, गार गार. त्या उमराच्या झाडाखाली आम्ही बसायचं, खाट वगैरे टाकून, असंच तुमच्यासारख्या सगळं मित्रांसंग गप्पा मारत. तर मित्रांनो ती परिस्थिती अशी होती की ज्या टायमाला आम्ही झाडाची फांदी तोडली तर त्या फांदीतून पाणी आधी ठेम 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 पडायला लागलं. पहिला चीक आला पांढरा, उमराच्या झाडातून कधी पण बघा चीक येतो. मग चीक आल्यानंतर पुन्हा पाण्याचं ठेम पडायला लागलं. आम्ही विचार केला आहे ना, पण पाणी कसं काय पडायला लागलंय. पूर्ण फांदी तुटल्यानंतर करंगळीवाणी पाणी यायला लागलं. करंगळीवाणी पाणी यायला लागल्यानंतर पुन्हा पेशंट एक इंची अर्धा इंची पाणी वाढायला लागलं. म्हणजे त्या फांदीतनं असं पाणी पडत होतं. मग आम्ही क- अर्धे अर्धे नाही सॉरी मित्रांनो, नाही ना म्हटलं तर हा अर्धीला पण कमी, एक बारा तेरा तांब्या पाणी त्या कळशीमध्ये आम्ही घेतलं. आणि पुन्हा मग चहाचे झारण आहे की नाही, चहाच्या झारणीमध्ये ती झारलं आणि म्हणलं जरा बोटानं चाकून बघावं. तर मित्रांनो बरं का, आम्ही चाकून बघितलं त्या टायमाला, त्या आता झाले याला बारा तेरा वर्ष, चाकून बघितलं पाणी असलं जसं काय अमृत पेल्यावानी लागलं राव.
हो.
अमृत अजून सुद्धा नाही, सिरियसली ह्या गोष्टी आहेत, मनाव घ्या तुम्ही, नाहीतर म्हणताला मास्तर काय तर बोलतोय ते सोडून असं काय करू नका. या खऱ्या गोष्टी आहेत. आणि ऑलरेडी आहेत, उमराच्या झाडामध्ये पाणी असतात, केळाच्या पण ह्याच्यामध्ये पाणी असते माहितीये का त्या.
हो. म्हातारीचं काय झालं?
हा मग मा ऐक ना, म्हातारी कुठं पळून जाते का नाही, थांब ना सांगतो तुला. मग त्या टायमाला ती पाणी पिल्यानंतर शरीरमध्ये जी काय आपले आजार वगैरे घाण जे असेल, लघवी वाटते किंवा संडास वाटते, ती बाहेर निघून जातं बरं का. म्हणजे पोट साफ होतं सगळं. मग तेव्हापासून जास्त करून मी आजारी पडलो नाही, काय नाही. पुन्हा पुन्हा झाड पण तोडलं सगळं, म्हणजे त्या वाऱ्यानं झाड तुटूनच पडलं. मग मित्रांनो अशा काही गोष्टी असतात. म्हातारीची गोष्ट आहे. तर आटंग्या वनामध्ये बारा ते तेरा घरं, म्हणजे घरं पण नव, हे आपण बांधलेलं सिमेंटचं हे घर काहीतरीच आहे. तर मित्रांनो आटंग्या वनामध्ये अशा झोपड्या बांधलेल्या झोपड्या, त्या झोपड्यामध्ये एक मोजून पंचवीस ते तीसच लोक, त्याच्यामध्ये एकच म्हातारी. भरपूर कष्ट करायचे, मेहनत करायची, रोज संध्याकाळ घरी यायची. मग ती पाणी कुठून आणायची? पाण्याचा तुटा असा एक नाही नाही म्हटलं तर पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर तळ होतं, तळ. त्या तळ्यामध्ये पाणी साठलेलं. ते म्हातारी काकत कळशी अशी घेऊन तिच्या पुरतच चालत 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 डुलू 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 करत चालत जायची. तर मित्रांनो निम्म कळशीचं पाणी तिच्या असंच सांडत, म्हणजे हादरीनं सांडून सांडत अर्धी कळशी भर ती पाणी घेऊन तिथे यायची. मग असंच लय अं, बरंच तिनं कष्ट मेहनत घेतली पाण्यासाठी बरेच दिवस. देवाला अपेक्षा केली, देवा काय म्या केलंय ती मला ह्यो त्रास आणि ही संकट म्हणजे माझ्या अशी पाठीमागं लागली. तर मग काय गोष्टी अशा घडल्या मित्रांनो, तर त्या ठिकाणी त्या म्हातारीच्या डोक्यात बघा तू पिटली. तुम्ही म्हणताल ओरिजिनल नाही, नाही, विचार आला विचार त्या गोष्टीचा. मित्रांनो, ती म्हातारी एवढी वयस्कर असताना तिनं आपल्या दारापाशी नाही नाही म्हणलं तर पंधरा फूट पंधरा फूट लांबडा असं घेरा धरून तिनं डबरं पाडायला खादायला सुरुवात केली. तर खांदायला सुरुवात केल्यानंतर मित्रांनो डबरं पाडलं सुद्धा. पाडल्यानंतर सगळी माणसं विचार करायला लागल्या, म्हातारी माणसं ही बाय काय करायला लागल्या, काय डबरं पाडून हे काय हिला पुरायचं आहे का काय, असं कोण ना कोण कोण ना कोण विचार करत होते. म्हातारी काय पण करते द्या सोडून. आणि पुन्हा तिनं काय केलं, ती डबरं पाडल्यानंतर मातीनं लिपून घ्यायचं सगळं, म्हणजे एक सात फूट उंची डबरं आणि पंधरा फूट लांबडं केलं होतं. डोकाय डोकं नाही का, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय डोकाई.
मास्तर बिल्ली.
तर तुम्ही तुम्ही झोपायला लागला का रे?
नाही नाही.
म्हणजे तुम्हाला अरे तुम्हाला गंमत आहे पुढं म्हणून सांगतोय,
नाही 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 जागा जा.
हा हा.
थोडं इमोशनल आहे, पुढं लय मोठी गंमत आहे.
हा हा हा.
मग मित्रांनो विषय झाला काय, तर त्या पिरियड मध्ये त्या म्हातारीनं डबरं पाडल्यानंतर त्या डबऱ्याला पूर्ण सारवून घेतलं बरं का. हे
ऐक मास्तर मास्तर.
डिस्टर्ब करू नका मला, ऐका, गोष्ट चांगली तुमच्यासाठी आहे, तुमच्या पुढे उपयोगाला पडली शाळेमध्ये सांगतात.
नाही तर मास्तर सांगा.
मग मित्रांनो डबरं घेतलं म्हातारीनं सारवून, सारवून घेतल्यानंतर मित्रांनो काही दिवसा म्हणजे एक पंधरा ते सोळा दिवसापूर्वी पाऊस असाच बघा, बाहेर धावा हो का, बाहेर पाऊस पडायला लागला, असाच रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला. बघा सर्वजण ऐका, पाऊस रिमझिम पाऊस चालू झाला.
अहो मास्तर.
म्हातारी म्हणली आता पाऊस पडणार मोठा, आणि खरं तसंच झालं. बघा देव द्याला आणि पदूर नाही घ्याला, ही खरी घटना नाही बरं का. देव देऊन पण बघतो आणि घेऊन पण माघारी बघतो. मित्रांनो त्या म्हातारीचं कष्ट कुठं वाया गेलं नाही, पण राहणाऱ्या तिच्या साईडच्या बाजूला आजूबाजूला त्या लोकांनी कळलं नाही त्या म्हातारीनं केलंय काय. म्हातारीनं केलं होतं मित्रांनो पाण्याचं तळ. एवढ्या लांबून कष्टानं ती पाच ते सहा किलोमीटर जाऊन तिथनं पाणी घेऊन यायचं, घरापाशी येऊस तो अर्धी कळशी व्हायची, म्हणून तिनं तळ घरापाशी केलं. ही डोकं आहे, कराय गेलं ना अडाणी माणूस सुधी चंद्रावर जाऊन बसू शकतो, ही देणार तेव्हा. आज मी तुम्हाला चांगलं शिकवतोय. तर मित्रांनो म्हातारीनं तळ केलं, खराच मोठा पाऊस पडला. आणि पाऊस पडल्यानंतर तळ ती जे डबरं होतं ते डबरं गचमुच पाण्यानं भरलं, शरड होती, मसरं होती. मग आजूबाजूची सगळी लोक म्हातारीला, आजी तू खरंच तुम्ही देव आहे देव आहे असं पाया पडू लागले. मग म्हातारी म्हणली ओढवा की ओढवा माझ्या टिंगल्या ओढवा. त्या टायमाची गोष्ट आहे, म्हणजे टिंगल आपण कसं एकामेकाची ओढवतो असं या पद्धतीने म्हातारी बोलत होती. तर मित्रांनो पाऊस पडलेला, तर काय झालं होतं, जो माणूस लय टिंगल उडवत होता, तुम्हाला माहित आहे आता पाऊस म्हणजे सगळा चिखल झालेला आणि जे ज्या वाटाने जातो ती वाट झालेली गुळगुळीत. तर चौघ पाच जण बघा, डोक्यानं बघा, चौघ पाच जण खाली हळूहळू कामाला जायचं म्हणून हळूहळू उतरत गेली, डोक्यानं उतरत गेली. आणि ह्यो आला, तो पहिल्यापासून तिथं राहणार म्हणजे चढानं वागणार, चढानं बोलणार. आता बघा हो का, गर्वाचं घर जर असेल तर खाली पडतं. माझा प्रश्न आहे बरं का ह्यो, गर्वाचं घर सुद्धा खाली पडतं.
होय. होय.
तुम्ही किती पण मोठा गर्व करा, पैसा पाण्यानं माणूस विकत घेतला जात नसतो. ही सत्य परिस्थिती आहे. काय तर त्या टायमाला तो लय मोठा गर्व करत होता, लय मोठा गर्व करत होता, एवढा गर्व करत होता त्या आजूबाजू माणसासनी नकोस झाला होता तो. कामाला सुद्धा जाताना तिथं सुद्धा हमेशा दाबात काढून बोलणं. मग ज्या टायमाला तो चालत चालत चालला तर बघा गंमत काय, त्याचा अचानकच पाय घसरला. जसा घसा
वंगळी होती अशी, म्हणजे असं
चालत आपण जातो की नाही, अशी वरंगळी अशी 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 ही पाच सहा माणसं नाही नाही म्हटले तर एक पाचशे
मीटरावर असत्या. म्हणजे तुम्ही तिकडे बघू नका, सांगतोय सांगतोय ती माणसं आणि ह्यो मागणे
होता. ह्यो निवांत राजावाणी याचा, त्याचा पाय घसारला नंतर ह्यो लागला घसरत एवढ्या वेगानं, जशी सायकल कशी पळ सुटते तसा ह्यो गांडीनं घसरत सार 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 सापावाणी. आणि पुढं माणसं चाललेली हे नसली माहितच नाही, ह्यो मागणं घसरत आलाय. आला ते आला, ह्यो असा करून गेलेला दोघा तिघाच्या ढुंगणावर धडाधड धडाधड, ती पण वहीन घसरत माग पुढं माग पुढं माग पुढं माग पुढं गेली. अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती वणगळ होती, तोपर्यंत तिथवर सगळी ह्यांचं ढुंगणाचं सलपाट ना सलपाट गेलं तिथवर. ही खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे मित्रांनो. तर मग पुन्हा उठली, त्या म्हातारीचा शब्द आठवला त्याला, तू एक ना एक दिवस तू पडणार पडणार म्हणून म्हातारीने सांगितलं होतं गांडीच्या कानावर, आणि तो पडलाच. म्हातारीची पुन्हा येऊन माफी मागितली. तर म्हातारीचा तळ साठवलेला त्या तळावर उपयोग झाला काय? गुरासनी पाणी झालं, एवढ्या लांब तुम्हाला जायचं, ती जवळजवळ म्हातारीनं तळ केलेलं, त्या तळातलं पाणी झालं, ती साठा म्हातारीने केला होता. तर मित्रांनो त्या म्हातारीला एवढी मदत करायला पुन्हा सुरुवात केली. त्या आजूबाजूच्या माणसाने सुद्धा पुन्हा पाणी संपल्यानंतर पाऊस चालू व्हायच्या आधी डबरं अजून मोठं पाडायला सुरुवात केली, खूप मोठं, कमीत कमीत खाली बरं का. हे अरे मी काय म्हणतोय तुम्हाला, का तुम्ही काय चेष्टा लावली?
तर डबरा अजून एक पोरस म्हणजे पन्नास फूटच्या अंतरावर नेलं. हा, म्हणजे विहीरच पाडली तिथं. मग पाडल्यानंतर पाणी साठलं, गुरासनी मसरासनी चारा झाला, पुन्हा तिथे शेती करू लागली. मित्रांनो, गरीबाचा पाऊस म्हणतात, ही खरं आहे. गरीबाचा पाऊस म्हणजे काय आहे मित्रांनो? ह्यो जरा जर पाऊस पडला तर आपल्या शेतकऱ्यासनी खरं म्हटलं तर शेतकऱ्यांना किती आनंद होतो का, तर त्यांचं या पावसावर पिकवलं जातं. यार काय राव, अरे मी तुम्हाला गोष्ट सांगतोय राव, तुमच्याच्यानं सांगायच्या होत नाहीत कमी, तर माझ्या तर गोष्टी ऐका. तर मित्रांनो, ह्यो गरीबाचा पाऊस याला म्हणतात. आता एक अशीच परिस्थिती झाली होती एका व्यक्तीची, त्याला जायचं होतं कामाला मित्रांनो बरं का. एक एक कोण आहे तू बघून ये जा दादा बाहेर, तू बघून ये. तर एक अशीच व्यक्तीची घटना आणि गोष्ट झाली. तर कोणाचं तर ऐकणार ना. तर मित्रांनो, किती पण केलं तर त्या म्हातारीने जेनी कमजोर समजलं, आज तीच म्हातारी राजापेक्षा उंच डोक्यानं उभा राहिली. त्या म्हातारीला लागलेल्या गोष्टी प्रत्येक त्या आणून द्यायला लागले, म्हातारीची सेवा करू लागली. तर मित्रांनो, तुम्ही पण ह्याच्यातनं काय शिकला, तर काय तर गोष्टी अशा आहेत ती तुम्हाला कळल्या पाहिजे. तुम्ही पण कोणाची टिंगल उडवू नका, कोणाच्या म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करू नका, काय करू नका. कळलं? ह्या गोष्टी ध्यानात ठेवा. शाळेत पण जाताना व्यवस्थित जात जावा, एका साईडनं जात जावा, ही तुम्ही डोक्यात नाही घेत जावा. सराची सुजी चेष्टा उडवणं चुकीचं आहे, ती गुरु आहे आपला, बरं का, गुरु आहे. हा, तर मित्रांनो, अं, ह्या गोष्टी तुम्हाला आता ही शाळा आपली हिथं संपूया. तुम्हाला आवडली तर हे गोष्टी लाईक मारा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला आपल्याला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.